Namaskar Amravati.
Amravati शहरातील तपोवन परिसरात श्री संत योगीराज गजानन महाराज मंडळाच्या वतीने 8 फेब्रुवारी प्रगट दिनानिमित्त भव्य पालखी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. सुरक्षा कॉलनीत धांडे यांच्या निवासस्थानी बाबांचा अभिषेक करण्यात आला. यवतमाळ जिल्ह्यातील तरनोळी या गावातील जगदंबा वारकरी मंडळांच्या वतीने सायंकाळी भव्य पालखी काढण्यात आली. ठिकठिकाणी रस्त्यावर सुंदर रांगोळी काढून भाविकांनी पालखींचे भक्तिभावाने स्वागत केले. वृद्धांपासून तर बालकांपर्यंत सर्व वयोगटातील भाविकांनी या सोहळ्यात सहभाग घेतला. 9 फेब्रुवारी रोजी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले असून या कार्यक्रमात मंडळाचे अध्यक्ष दीपक भोनखडे सह बादल कुलकर्णी, गणेश खोत, शुभम पाटील, राजू चातुरकर, पांडुरंग चावरे, सागर भाकरे, चंकी तिवारी, विनायक कुबडे, अमोल साळुंके, दिनेश माहुलकर, स्वप्नील मुंजाडे, स्वप्नील आसकर दिंडलकर, निलेश पायघन आणि परिसरातील समस्त भाविक सहभागी झाले होते.